दसरा आणि दिवाळीच्या सणांचा आनंद वाढवणारी एक मोठी बातमी सर्वसामान्यांसाठी आहे. खाद्यतेलाच्या किमती लवकरच घसरू शकतात. देशभरात सणाच्या काळात बाजारपेठेत सजावट व उत्साह दिसू लागला आहे आणि या उत्सवाच्या काळात खाद्यतेलाच्या वाढलेल्या किमतींमुळे त्रस्त असलेल्या लोकांना दिलासा मिळू शकतो. काही महिन्यांपूर्वी केंद्र सरकारने खाद्यतेल आयात शुल्क वाढवण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला होता. यामुळे 15 लिटर तेलाच्या डब्याच्या किमतीत 300 ते 400 रुपयांची वाढ झाली होती, ज्याचा परिणाम सर्वसामान्यांच्या स्वयंपाकघरावर झाला. वाढीव किमतींमुळे लोकांमध्ये नाराजी पसरली होती, कारण सणासुदीच्या काळात खाद्यतेलाची मागणी सामान्यतः वाढते. सणाच्या काळात तेलाच्या वाढत्या किमतीची नेहमीची समस्या यावेळी आणखी गंभीर झाली होती. सरकारने हा निर्णय शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी घेतला होता, कारण तेलबिया पिकांना योग्य भाव मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान सहन करावे लागत होते. खाद्यतेलाच्या आयात शुल्कात वाढ केल्याने देशातील तेलबिया पिकांच्या किमती वाढल्या आणि त्यामुळे शेतकऱ्यांना काही प्रमाणात लाभ झाला. मात्र आता परिस्थितीत बदल होण्याची शक्यता आहे. काही अहवालांनुसार केंद्र सरकारने खाद्यतेल आयात शुल्कात कपात करण्याचा विचार सुरू केला आहे. जर सरकारने हा निर्णय घेतला तर यामुळे सणासुदीच्या काळात खाद्यतेलाच्या किमतींमध्ये घट होऊ शकते. सध्या बाजारात असलेल्या किमतीत लक्षणीय घसरण होऊन 15 लिटर तेलाचा डब्बा स्वस्त होईल. या घटनेचा थेट फायदा ग्राहकांना होईल आणि त्यांच्या सणासुदीच्या तयारीला मोठी आर्थिक सवलत मिळेल. अशा परिस्थितीत खाद्यतेलाच्या किमतीत होणारी घसरण हा सर्वांसाठी आनंददायी बदल ठरू शकतो.